मागे काही दिवसापूर्वी आदरणीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला प्रांताध्यक्ष अल्पसंख्याक विभाग ही जबाबदारी सोपवली आणि त्या दृष्टिकोनातून मी राज्याचा दौरा दौऱ्यावर त्या ठिकाणी निघालेलो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना येथे आढावा बैठका त्या ठिकाणी झाल्यात. पक्षाची अल्पसंख्याक विभागामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे, कश किती सक्षम पक्ष त्या ठिकाणी आहे याचा आढावा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि येत्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीच्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्या पार्श्वभूमीवर देखील प कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं आणि कशा पद्धतीनं आपण निवडणुकीला सामोरं जायचं या संबंधीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. धन्यवाद.
अ, सर, पदाधिकारी आता नुकतेच रशीद पैलवान असेल, अ, फारुख तु- तुंडीवाले असेल, असे पदाधिकारी पक्ष सोडतायत, तर आपण कशा पद्धतीनं बांधणी करणार आहात आता?
नाही, पक्ष एक दोन लोकांनी सोडलं तर पक्ष काही कमजोर होत नसतं. अनेक लोक हजारोच्या संख्येने रोज राज्यामध्ये त्या ठिकाणी अजितदादाच्या नेतृत्वामध्ये प्रवेशित होत आहे. हाही भाग आपण त्या ठिकाणी, ही बाजू आपण त्या ठिकाणी बघितली पाहिजे.